आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर वन निर्धार news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
सिंधुदुर्ग जिल्हा रेशन दुकानावर संघटनेचा आमदार नितेश राणे यांना पाठिंबा, भेट देऊन दिला पाठिंबा. अडचणीच्या वेळी व समस्येच्या निराकरणासाठी आमदार नितेश राणे धावले. सिंधुदुर्ग जिल्हा रेशन दुकानदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार नितेश राणे यांना भेट देऊन त्यांना पाठिंबा जाहीर केला आहे. अडचणीच्या वेळी व समस्येच्या निराकरणासाठी आमदार नितेश राणे यांनी केलेल्या प्रयत्नाचे कौतुक करत संघटनेने हा पाठिंबा व्यक्त केला. संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रुपेश पेडणेकर यांनी आमदार राणे यांना विधानसभा निवडणुकीसाठी पाठिंबा दिला आहे. यावेळी त्यांच्यासोबत कणकवली तालुकाध्यक्ष बाबू नारकर, देवगड तालुका अध्यक्ष विकास गोखले, जिल्हा सचिव शैलेश कुलकर्णी उपस्थित होते. संघटनेच्या मते रेशन दुकान व्यावसायिकांच्या समस्या सोडविण्यासाठी आमदार राणे यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. त्यामुळे संघटनेने एकत्रितपणे त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी संघटनेचे पदाधिकारी निलेश सोरप, गणेश गावकर, प्रदीप पारकर, प्रदीप मांजरेकर, विनायक धुरी आणि संदीप नाईक धुरी आदी देखील उपस्थित होते. Number one Nirdhar news, Sindhudurg.